मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी थेट मुंबईतून येत आहे. तर मुंबईत पुन्हा उद्धव ठाकरेच किंग. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि मुंबई आणि मुंबई आणि उद्धव ठाकरे हे समीकरण अत्यंत घट्ट मानलं जात आहेत. मुंबईमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेच किंग ठरले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेनंतर ठाकरे गटाने शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत देखील महायुतीला दणका दिला आहे. नाशिक, कोकण आणि मुंबई येथील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरे गटाने बाजी मारली आहे. ठाकरे गटाचा निष्ठावंत शिलेदार अनिल परब पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या अपेक्षावर खरा ठरून त्यांनी दणदणीत विजय असा प्राप्त केलेला आहे. या विजयाने मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद दुप्पट वाढल्याचं बोललं जात आहे. लोकसभेनंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी हा महायुतीला सर्वात मोठा दणका दिला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.